Hello, नमस्कार and welcome back to my channel. तर कसं दिसतंय घर? मस्त दिसतंय ना? पण त्यामागे थोडीशी मेहनत आहे. स्वच्छ सुंदर घर प्रत्येकालाच हवं असतं, बरोबर ना? पण कधी कधी इतकं वाढलेलं काम असतं की वेळ मिळत नाही आणि कधी कधी एनर्जीच राहत नाही. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा काही 10 सोप्या आणि अगदी प्रभावी टिप्स तुमच्याशी शेअर करणार आहे, ज्यामुळे तुम्ही थकणारही नाही आणि तुमचं घरही स्वच्छ राहील. तर चला मग आपल्या घराला नव्या ताजेपणाने सजवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्या नंबरची टीप आहे, आपल्या घरातील सगळे दरवाजे, खिडक्या, पडदे उघडे ठेवा आणि ते स्वच्छ ठेवा. सकाळी सकाळी आपल्याला सवय असली पाहिजे की सगळ्यात आधी उठल्यानंतर आपल्या घरातील दरवाजे, खिडक्या ओपन करायचे, कारण सकाळी सकाळी एकदम फ्रेश हवा आत येते, सूर्यकिरण आत येतं आणि ऑटोमॅटिक घरातली ना पॉझिटिव्ह एनर्जी एक तयार होते. त्यामुळे सगळ्यात आधी तर हे काम करायचं आहे, कारण ते दमट वातावरण, तीच हवा, त्यामध्ये ना एनर्जी नसल्यासारखी वाटते. जेव्हा आपण हे सगळं ओपन करतो तेव्हा ऑटोमॅटिक पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि त्याचबरोबर आपल्याला आठवड्यातून किंवा 15 दिवसातून आपले खिडक्या, दरवाजे स्वच्छही करायचे आहेत. खरं तर या गोष्टीकडे माहिती आहे जास्त लक्ष जात नाही, पण आपण घरात राहतोय ना, आपल्याला आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे. त्यामुळे या गोष्टी आपण नियमितपणे 15 दिवसातून नाहीच जमलं तर एका महिन्याला प्रत्येक वेळी पडदे धुणे किंवा असे विंडो, डोर साफ करणे हे रेग्युलर व्हायला पाहिजे. आता घराच्या आतमध्येच एवढी धूळ येते ना की विंडोवर किंवा डोरवर इतकी धूळ साचलेली असते आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. पण असे काही टूल्स वापरले ना की त्यामुळे आपली कामंही सोपं होतात आणि आपल्या घरातील प्रत्येक कोपरा न कोपरा स्वच्छ राहतो. तर आता मी हे विंडो क्लीनर यूज करते आहे, स्पेशली जी जाळी असते, नेट असते ना, ती क्लीन करण्यासाठी. त्यावरही भरपूर अशी धूळ साचते, कारण ती काढून धुता येत नाही. तर ही पहिल्या नंबरची टीप पॉझिटिव्हिटी आणि स्वच्छता या दोन्ही कॅटेगरीमध्ये येते. तर त्यानंतर दुसऱ्या नंबरची टीप आहे डेली मिनी cleaning रुटीन. आपण कुठे चूक करतो माहिती आहे का? आपण ना सगळी cleaning एकाच दिवशी काढतो, म्हणजे आपल्याला रोजची कामं असतात, त्यातून आपल्याला वेळ मिळत नाही, म्हणून आपण ना एकच दिवस ठरवतो आणि त्या दिवशी आपल्याला सगळी cleaning करायची असते. म्हणजे पूर्ण किचन काढायचं असतं किंवा मग पूर्ण बेडरूम क्लीन करायची असते, पूर्ण लिव्हिंग रूम क्लीन करायचा असतो किंवा काहीतरी अशी मोठी cleaning आपण एकाच दिवशी काढतो. पण तसं केल्यापेक्षा ना जर आपण टप्प्याटप्प्याने cleaning केली किंवा मग रोजचं काम झाल्यानंतर फक्त 15 ते 20 मिनटं अशा मिनी cleaning साठी ठेवले ना. मिनी cleaning म्हणजे काय, तर जी कामं फक्त 15 ते 20 मिनटात होऊ शकतात अशी आपण अगदी स्वयंपाकाच्या आधी किंवा स्वयंपाकाच्या मध्ये आपण दिवसभरात कधीही करू शकतो, कारण तो वेळ असा आहे ना की त्या वेळात आपण थकतही नाही आणि आपली छोटी छोटी cleaning होता होता आपलं काम कधी संपतं आणि आपली ती cleaning कधी होते ना आपल्यालाही कळत नाही. जसं आता मी हे जे शो पीसेस आहे किंवा हा जो पोर्शन आहे ना त्याला अगदी 10 ते 15 मिनटं लागतात आणि हे मी स्वयंपाकाच्या कधी कधी आधी करते किंवा मग संध्याकाळच्या वेळी करते. तर अशा प्रकारची cleaning केली तर आपला प्रत्येक कोपरा ना कोपरा स्वच्छ राहतो. आता तिसऱ्या नंबरची टीप आहे डिक्लटर रुटीन. डिक्लटर म्हणजे काय, तर अनावश्यक गोष्टी काढून टाकणे. आपल्या घरात अशा बऱ्याच वस्तू असतात ज्या अनावश्यक असतात, कधीच त्याचं काम पडत नाही, पण कधीतरी त्याचं काम पडेल म्हणून आपण त्या ठेवलेल्या असतात. हो, काही गोष्टींचं खरंच वर्षातून एकदा काम पडतं, 2 वर्षातून एकदा काम पडतं, त्या वस्तू तुम्ही ठेवा, पण त्या ना अगदी आपल्या डोळ्यासमोर दिसायला नको, कारण त्या वस्तूंचं काम खूप दिवसांनी आपल्याला पडत असतं. आणि cleaning करताना मग एवढं सगळं क्लीन कसं करायचं या विचारानेच आपण थकून जातो आणि मग ती प्रोसेसच करत नाही. त्यापेक्षा आठवड्यातून किंवा महिन्यातून असा एखादा कोपरा, असा एखादा शेल्फ, अशी एखादी रॅक किंवा जे ड्रॉवर्स असतात ना, बघा आपल्या घरात सगळ्यात मेसी कुठली गोष्ट असेल तर ते म्हणजे ड्रॉवर. घाईघाईमध्ये आपण इतक्या साऱ्या वस्तू अनावश्यक किंवा काही काही तर अजिबात कामाच्या नसतात, ज्या फेकून द्यायच्या असतात, त्यासुद्धा छोट्या छोट्या वस्तू ड्रॉवरमध्ये टाकलेल्या असतात. तर आठवड्याला असा एखादा ड्रॉवर क्लीन करा आणि ज्या अनावश्यक वस्तू आहेत त्या खरंच फेकून द्या. त्यामुळे काय होतं, आपली cleaning ही होते आणि थोडीशी पॉझिटिव्हिटीसुद्धा येते आणि पुढची cleaning करताना ना आपल्याला तेवढी मेहनत घ्यावी लागत नाही, कारण आपलं ऑलरेडी डिक्लटर झालेलं असतं. तर असाच एक आता मी ड्रेसिंगचा जो ड्रॉवर आहे तो cleaning करून घेतला आणि त्यामध्ये बारीक सारीक इतक्या अनावश्यक गोष्टी निघाल्या ना की त्या फेकून दिल्या आणि ज्या कामाच्या वस्तू होत्या पण त्या ड्रॉवरमध्ये त्याची गरज नव्हती त्या मी वेगळ्या साईडला काढून ठेवल्या. आता चौथ्या नंबरची टीप आहे आपली रेग्युलर डस्टिंग. तशी तर आपल्याला सकाळी झाडून पुसून घेण्याची सवय असतेच, पण तरीही हे जे डस्टिंगचं काम आहे ते सुद्धा मिनी रुटीनमध्येच येतं किंवा मिनी cleaning मध्येच येतं. तर यासाठीही 10 ते 15 मिनटं लागतात. आपल्या घरातील जी काही जाळी जळमटा आहे किंवा जे टॉप्स आहेत ते क्लीन करून घेणे, त्याची डस्टिंग करून घेणे, फॅन cleaning करून घेणे, या सगळ्या गोष्टींसाठी फक्त 10 मिनटं लागतात. आणि माझ्याकडे हे जे टूल आहे ना हा जो रॉड आहे तो एक्सटेंड होतो आणि त्याने इतक्या इझिली सगळी जाळी निघून जातात. फॅनही क्लीन होते. नाहीतर आपण ना पुरुषांवर डिपेंड राहतो की ते जेव्हा साफ करतील तेव्हा या सगळ्या गोष्टी क्लीन होतील. त्यामुळे डिपेंडन्सी नको, असं एखादं टूल घेऊन या आणि आपली रेग्युलर cleaning केली की कुठेही जाळी जळमटं दिसणार नाही. आता एकदाच झाडू करून जमत नाही तर आपल्याला संध्याकाळच्या वेळी कधीकधी तर 3-4 वेळा झाडू होतो. फ्लोअर क्लीन असला ना की जरा छान वाटतं, पण तोच फ्लोअर कचकच किंवा धुळीचा असला तर आपलंच घरात लक्ष लागत नाही. त्यानंतर फ्लोअर cleaning म्हणजे झाडू, पोछा या सगळ्या गोष्टी रेग्युलर आहे, पण जेव्हा त्याची गरज असते ना तेव्हा त्याचा कंटाळा न करता अगदी नियमित त्या सगळ्या गोष्टी करायच्या. म्हणजे घर तर तसं क्लीन दिसतं, पण आपला फ्लोअरही एकदम क्लीन आणि चकाचक दिसतो. पाचव्या नंबरची टीप आहे फर्निचर अरेंजमेंट. आता ही खूप इम्पॉर्टंट टीप आहे. का तर आपल्याकडे ना सगळं असतं, फर्निचर असतं, सगळं सामान असतं, पण आपण ते व्यवस्थित ऑर्गनाईज किंवा अरेंजच केलेलं नसतं. आणि जेव्हा आपण एखाद्या मैत्रिणीकडे जातो किंवा कुणाकडेही गेलो की त्यांचं घर आपल्याला एकदम छान, एकदम ऑर्गनाईज दिसतं, एकदम सेटल दिसतं आणि आपल्याला असं वाटतं की माझ्याकडे इतकी कमी जागा का आहे किंवा माझं असं घर गजबजलेलं का दिसतंय. तर ते ना तुम्ही अरेंजमेंट व्यवस्थित केलेली नाही आहे. तुमच्याकडे सगळ्या वस्तू असल्या ना तरी त्या आपण कशा अरेंज केलेल्या आहेत, कशा सेटल केलेल्या आहेत, कुठल्या वस्तूची किंवा कुठल्या फर्निचरची जागा कुठे असायला हवी हे ना आपण असं चेंज करून बघत राहायचं. म्हणजे आज हे केलंय तर उद्या तुम्ही दुसरं काहीतरी करून बघा आणि जे बेस्ट दिसतंय ना ते त्या जागी ठेवा. म्हणजे ना आपली स्पेसही मोकळी दिसते आणि फर्निचर एकदम व्यवस्थित अरेंजही होतं. जसं आत्ता मी तुम्हाला दाखवलं की मी जे पफीज आहे ते या साईडनी ठेवले होते, चेअर त्या साईडला ठेवली होती, पण ते खूप मेसी दिसत होतं. तो फ्लोअर आहे ना तो क्लीनही दिसत नव्हता, जागाही मोकळी दिसत नव्हती. म्हणून माझं जे नेहमीच असतं ना तसंच मला बेस्ट वाटते, त्याने फर्निचर अरेंजही दिसतं आणि जागाही दिसते. तसंच आता फक्त लिव्हिंग रूमचं नाही तर किचनचं म्हणा किंवा बेडरूमचं म्हणा, आपण एक दोनदा असे चेंजेस करून बघायचे आणि त्यानंतर मग आपल्याला जे चांगलं वाटतंय, ज्यामुळे घरही थोडंसं मोकळं दिसतं आणि सगळं अगदी अरेंज दिसतं. तर असे थोडेफार चेंजेस केले की त्यानंतर मग आपल्याला आयडिया येते आणि मग आपलंही घर छान सुटसुटीत आणि मोकळं दिसतं. आता सहाव्या नंबरची टीप आहे यूज स्मार्ट स्टोरेज किंवा ऑर्गनायझर. आता बरेच ऑर्गनायझर मार्केटमध्ये मिळतात वॉर्डरोबसाठी, किचनसाठी, ड्रेसिंगसाठी. आता तुम्ही ड्रेसिंगचं बघितलं तर त्यासाठी मी जे मोबाईलचे बॉक्सेस असतात ना ते वापरले आहेत, त्यांनी सामान थोडंसं ऑर्गनाईज दिसतं आणि ड्रेसिंगही थोडा सुटसुटीत दिसतो. त्यानंतर आपण दरवाजामागे जे कपडे टांगून ठेवतो ना, आता वॉर्डरोब तुम्ही करत असाल किंवा तुमचा विचार असेल तर ना हे असं तुम्ही वॉर्डरोबला अटॅच असतं हे असं करून घ्या. त्यामध्ये ना आपण वापरलेले कपडे तसेच टांगून ठेवू शकतो, म्हणजे परत घालायचे असेल तर आपण ते डायरेक्ट वॉर्डरोबमध्ये न ठेवता आपण तिथून ते घेऊ शकतो आणि ते ना कवर असतं, त्यामुळे ते मेसीही दिसत नाही. तसंच किचनसाठीही बरेच ऑर्गनायझर येतात, फ्रीज ऑर्गनायझर येतात, तर ते आपण जर स्मार्ट स्टोरेज आणि जागा आपल्याला वाचवायची असेल तर अशा प्रकारचे स्टोरेज आपण वापरू शकतो. हे मी ऑर्गनायझर जे बनवलेलं आहे ते वॉर्डरोबसाठी बनवलं आहे आणि आता विकत घेतले की ते सुद्धा मी तुमच्याशी लवकरच शेअर करेल. त्यानेसुद्धा वॉर्डरोबमधली खूप सारी स्पेस वाचते. तर असं थोडंसं स्मार्ट स्टोरेज आपल्याला यूज करायचं आहे. आपल्याला घरातली मोकळी स्पेस हवी असते ना, तसंच आपलं जे आतमधलं सामान आहे जे कवर असतं पण ते सुद्धा तेवढंच ऑर्गनाईज दिसलं पाहिजे. यासाठी स्मार्ट स्टोरेज किंवा ऑर्गनायझर हे अगदी बेस्ट ऑप्शन आहे. आता स्वच्छतेबद्दल तर आपल्याला माहिती आहे, पण आपलं घर सुंदर दिसावं आणि त्याचसोबत आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळावी ना, म्हणून अशा प्रकारचे काही प्लांट्स आपल्या घरात असायला हवे, ज्यामध्ये मनी प्लांट येतं, croton, spider plant, snake plant हे काही इंडोर प्लांट आहे ज्याची केअरही कमी घ्यावी लागते आणि त्यातून आपल्याला ऑक्सिजन मिळतो आणि खूप सारी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. त्यामुळे घरात काही झाडं ठेवता आली तर ती ठेवा आणि नाही ठेवता येत असेल तर आर्टिफिशियल प्लांट्समुळे ना थोडंसं घर सुंदरही दिसतं आणि त्यांच्याकडे बघून ना एक पॉझिटिव्हिटी आल्यासारखी वाटते. तर सातव्या नंबरची टीप हीच आहे की आपल्या घरामध्ये किंवा बाल्कनीमध्ये थोडेफार प्लांट्सही ठेवायला हवे, म्हणजे घरातही पॉझिटिव्हिटी येते, घर सुंदरही दिसतं. कारण ज्या नॅचरल गोष्टी आहेत ना त्या खरंच नॅचरल आहे. घरात एक जरी प्लांट असलं ना की आपली नजर वेधून घेतं आणि आपलं लक्ष त्याकडे जातं. त्याची थोडीशी केअर घ्यावी लागते. जसं बाल्कनीमध्येही सुनी बाल्कनी आणि थोडीशी प्लांट्स असलेली बाल्कनी किती फरक दिसतो. जिथे प्लांट्स आहेत ना तिथे आपोआप आपण जातो आणि तिथे आपल्याला पॉझिटिव्हिटी, प्रसन्नता आणि स्वच्छता तर आपण ठेवतोच, कारण प्लांट्स म्हटलं की स्वच्छता ही थोडीशी ठेवावीच लागते. त्याचा पालापाचोळा पडतो, त्याला कीड लागायची भीती असते, पण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण जी पॉझिटिव्हिटी घेतो ना ती खूप मोठी असते. त्यामुळे घरात बाहेर थोडेफार प्लांट्स आपल्याकडे असायलाच हवेत. आपण स्वतःसाठी कसं वेगवेगळे डिओ, परफ्यूम वापरतो का, तर घाण वास येऊ नये, दुर्गंधी येऊ नये, घामाचा वास किंवा मग आपल्याला छान वाटावं, आपण जिथे जातो तिथेसुद्धा आपल्यासोबत तो फ्रेशनेस असावा असं आपल्याला वाटतं. तसंच आपल्या घरातही ना नॅचरल किंवा आर्टिफिशियल फ्रेग्रन्स आपण ठेवायला हवे किंवा मारायला हवेत. जसं मी सांगितलं की सिंकमध्ये जी नेफ्थलीन बॉल येते ती टाकून ठेवा, त्यातून घाण स्मेल येतो कधी कधी, तर त्यामुळे तो स्मेल येणार नाही. बाथरूममध्ये बऱ्याच प्रकारचे आता असे येतात, जसं मी ओडोनिल लावलेला आहे, तर असे बरेचसे अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. त्यानंतर वॉर्ड्रोबमध्ये, बेडवर जे कुशन्स असतात, पिलोज असतात, त्यामध्ये ना असा नेफ्थलीन बॉल असा पेपरमध्ये किंवा मग एखाद्या कापडामध्ये असा बांधून ठेवायचा. त्यामुळे ना किडेही होत नाही आणि त्याचा सुगंधही छान येतो. पिलोज असतील किंवा कुशन्स असतील सोफ्यावर तर तिथेही तुम्ही असं हे बांधून ठेवू शकता. आणि त्यानंतर आत्ता हा जो मी फ्रेग्रन्स स्प्रे वापरला आहे ना, रूम फ्रेशनर जे वापरला आहे, तशा प्रकारचे रूम फ्रेशनरही तुम्ही आणू शकता. म्हणजे फक्त कोणी येणार आहे म्हणून मारायचं नाही, पण आपण स्वतः घरात असतो, कधी कधी संध्याकाळच्या वेळी किंवा कधी कधी सकाळी छान आंघोळ झाल्यानंतर हा रूम फ्रेशनर मारल्यानंतर ना जो कुबट वास असेल किंवा एखाद्या वेळीने आपण असं घरामध्ये कुबट वास येतो तर तो येऊ नये म्हणून असे फ्रेग्रन्सेस वापरायला हवे, ज्यामुळे आपलं घरही नेहमी छान फ्रेग्रन्स देईल आणि आपल्याला आपल्याच घरात छान पॉझिटिव्ह वाटेल. घर सुंदर दिसावं त्यासाठीचा बेस्ट ऑप्शन आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ते म्हणजे डेकोर प्रॉडक्ट. आता आपल्या घरी डेकोर प्रॉडक्टच नाही आहे तर कसं दिसेल आपलं घर? एकदम सुनं सुनं. दुसऱ्यांकडे गेलं की सगळ्यात लक्ष वेधून घेणारं काय असतं तर ते असतात डेकोर प्रॉडक्ट. इतके सुंदर सुंदर डेकोर प्रॉडक्ट आहे, पण आपल्या बजेटमध्ये जे असतील आणि आपल्या घरी जे सूट होतात किंवा आपल्याला ज्याची गरज आहे ना, अशा प्रकारचे काही डेकोर प्रॉडक्टही आपल्याकडे असायला हवे. फक्त लिव्हिंग रूममध्ये नाही बरं का, आपलं किचन सुंदर दिसावं त्यासाठीचे वेगवेगळे कंटेनर किंवा मग आत्ता जसं मी दाखवलं ग्लास जार, ग्लास कप, किती सारे ऑप्शन आहे ज्यामुळे ना खरंच छान वाटतं. अशा पेंटिंग्स असेल, असे डेकोर प्रॉडक्ट असेल तर त्यामुळे ना आपल्या घराची शोभा तर वाढतेच. आता तुम्ही इमॅजिन करा की तुमच्याकडे एकही पेंटिंग किंवा काहीच डेकोर प्रॉडक्ट नाही आहे, कसं दिसेल, किती सुनं सुनं वाटेल ना. त्यामुळेच आपल्या घरात थोड्याफार पेंटिंग्स ज्या तुम्हाला आवडतात, जसं मी प्लांट्सबद्दल बोलले ना, तसंच हे डेकोर प्रॉडक्टही थोडेफार आपल्या घरी असायला हवे, ज्यामुळे आपलं घर खूप सुंदर दिसतं. आता सगळ्यात शेवटचा पॉईंट आहे तो म्हणजे घर ऑर्गनाईज आणि स्वच्छ ठेवणे. हा काही घरातल्या फक्त स्त्रीची रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे, तर प्रत्येक कुटुंबियाला त्यात सहभागी आपण करायला हवं. कारण एकटीने करते म्हटलं ना की खरंच काही दिवस आपण अगदी उत्साहाने करू, पण नंतर मग आपली चिडचिड होईल. त्यामुळे घरात मुलं असतील तर थोडंफार पसारा म्हणा किंवा मग टॉईज इकडे तिकडे पडलेले असतात, थोडंसं घर मेसी असतं. पण थोडे मोठे असतील मुलं तर त्यांना अशी सवय लावा की त्यांची खेळणी ते स्वतः उचलून ठेवतील. थोडंसं मेसी केलं असेल तर त्यांना ती सवय असली पाहिजे. आणि फक्त मुलांचंच नाही तर इतर फॅमिली मेंबर्सलाही ज्या वस्तूची जागा जिथे आहे तिथे ठेवण्याची सवय असेल ना तर घरात तेवढा मेसीपणा होणार नाही आणि आपलंही तेवढं काम वाढणार नाही. त्यामुळे आपल्या एकटीला सवय असून काहीही उपयोग होणार नाही, प्रत्येकाला ती सवय असायला हवी. नाहीतर ना बाहेरून आलो आणि काही वस्तू आणल्या, काही सामान आणलं की कुठेही ठेवायचं आणि ते तिथेच पडून राहतं आणि नंतर मग ते आपल्याला व्यवस्थित ठेवावं लागतं. त्यापेक्षा आपले जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांनासुद्धा घर ऑर्गनाईज आणि स्वच्छ ठेवण्यामध्ये सहभागी करून घ्या.
आता या सगळ्या 10 टिप्स ना खूप उपयोगाच्या आहे आणि मी असं म्हणत नाही आहे की या सगळ्या 10च्या 10 गोष्टी तुम्हाला एकाच दिवसात करायच्या आहे. आता मला तुमच्याशी व्हिडिओ शेअर करायचा होता म्हणून मी खूप शॉर्टकटपणे ना अगदी 10 गोष्टी एका दिवसात केल्या आणि एका दिवसातही या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मला 2 ते 2.5 तास लागले आणि बऱ्यापैकी माझं घरही स्वच्छ झालं. या 10पैकी अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला रोजच्या रोज कराव्या लागतात आणि काही आठवड्याला, काही 15 दिवसाला केल्यात तरीही चालतं. बघा, घरात जी पॉझिटिव्हिटी आणि जो फ्रेशनेस येतो ना तो नेक्स्ट लेवल असतो. तर संध्याकाळ झालीच होती सगळं करता करता. छान बाल्कनीत बसून मी चहा घेतला आणि मस्तपैकी आता दिवाबत्ती करतीये. आजच्या या 10 टिप्स, या टिप्समुळे तुमचं घर फक्त स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकंच नाही तर अगदी पॉझिटिव्ह एनर्जीने भरलेलं तुम्ही ठेवू शकता. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि खरंच आवडला असेल तर लाईक किंवा कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणींबरोबरही शेअर करा. फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी अशीच माझे daily routine, daily vlogs with अशा टिप्स तुमच्याशी शेअर करत असते. चला तर मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, घरासोबतच स्वतःकडेही लक्ष द्या. चला बाय.